नमस्कार, आज मी तुम्हाला घरी तूप बनवण्याची पारंपरिक पद्धत दाखवते, ज्यामध्ये काही खास टिप्सही सांगणार आहे. मी म्हशीच्या दुधाची साय आठ दिवस गोळा करून ठेवली. साय मऊ आणि जाड होण्यासाठी ती फ्रीजमध्ये ठेवली होती. जर साय खूप पातळ वाटत असेल तर त्यामध्ये तुम्ही अगदी चिमूटभर मीठही घालू शकता, त्यामुळे साय जाडसर होते. आठ दिवसांची साय जमा झाल्यावर मी ती एका पातेल्यात काढून बीटरने फेटतीये. फेटताना तुम्ही भांड्याखाली थोडं गरम पाणी ठेवू शकता, त्यामुळे लोणी लवकर वेगळं होतं. आता फेटल्यानंतर लोणी वेगळं झालंय आणि ताकही बाजूला काढले. हे ताक नुसतं न ठेवता त्यात आलं, मिरची आणि जिरं घालून ताक अधिक चविष्ट करता येतो. लोणी एका भांड्यात घेऊन उकळायला ठेवलंय. लोणी उकळताना गॅस मध्यम ठेवावा, कारण आच खूप जास्त असेल तर तूप जळण्याची शक्यता असते. उकळल्यानंतर लोण्यातून पिवळसर तूप वेगळं होतं. शेवटी तुपाला मस्त सुगंध आणि चव यावी म्हणून मी खायचं पान घालतेय. काही जण यात थोडं हळद किंवा वेलची पूडही घालतात, ज्यामुळे तूप अधिक चविष्ट लागतं. तूप व्यवस्थित थंड झालं की मी ते गाळून एका स्वच्छ डब्यात भरतेय. डबा भरताना तूप संपूर्णपणे थंड झाल्याची खात्री करा, नाहीतर त्यातून वाफ येऊन तूप लगेच खराब होऊ शकतं. तर असं बनतं शुद्ध पिवळसर म्हशीचं तूप. हे तूप केवळ चवदार नाही तर आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. तुम्हीही ही पद्धत वापरून घरी तूप बनवून पहा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.